Umbraj परिसरात बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उंब्रज, Shivde, वराडेसह अन्य गावामध्ये सर्जा राजाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करून बेंदूर सण साजरा करण्यात आला. उंब्रज शहरातून सनई हलगीच्या निनादात बैलाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत शर्तीच्या बैलांचा समावेश होता. त्याचबरोबर युवकांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. उंब्रज परिसरातील ग्रामीण भागात परंपरेनुसार शेतकऱ्याचे जीवाभावाचा साथी असलेला बैलाची पूजन करून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. बेंदूर सणानिमित्त शेतकऱ्यामध्ये उत्साह दिसून आला. सकाळी बैलांना सुगंधी उटणे, साबण लावून धुण्यात आले. तसेच रंगीबेरंगी झुले, फुलांचे हार, घुंगर, चावर हे सर्व लावून सजवण्यात आले. बैलाची शिंगे वेगवेगळ्या रंगांनी सजवण्यात आली होती. काही बैलांच्या पाठीवर रंगीत अक्षरात त्यांची नावे लिहिली होती. शेतकऱ्यांनी आपल्या बैलाचं औक्षण केलं. यावेळी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आलं.